उद्धव ठाकरे नाही म्हणजे म्हणजे आता एवढे लोक येऊ लागलेले आहेत ते येतील असं मी म्हटलं नाही की म्हणजे राहुल गांधी आणि सोनिया गांधीच राहतील येईल पण आता उद्धव ठाकरे जे आहे ते उद्धव ठाकरे काय येणार नाहीत त्यांचा जळफळाट झालेला आहे त्यांना आपले आमदार सांभाळत आले नाहीत उद्धव ठाकरे यांनी जर सुरुवातीलाच बी जे पीसोबत युती करून सरकार बनवलं असतं ती नामुजकीची वेळ त्यांच्यावर आली नसती तर मी त्यांना सांगत होतो की उद्धवजी आपण असं का करू नका काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊ नका मी तिकडून इकडं आलेलो आहे आणि आपण तिकडे जात आहे कायसाठी का, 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 तर आता ते म्हणतायत ते अडीच वर्षाचा शब्द दिला होता परंतु अमित शहा म्हणतायत की मी काय असा शब्द दिलेला नव्हता फक्त सत्ता पन्नास पन्नास टक्के द्यायची अशी चर्चा झाली होती मंत्री जे आहे ते पन्नास पन्नास टक्के दोघांचे असतील पण मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं नव्हतं कारण लोकसभेच्या प्रचारामध्ये आणि विधानसभेच्या प्रचारामध्ये सातत्यानं माननीय मोदी जी भूमिका मांडत होते की देशामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र त्यावेळेला कधी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी अशी प्रतिक्रिया ते दिली नाही पण ज्यावेळेला आकडे असे आले की एकशे पाच जागा एकशे तीन जागा बी जे पीच्या दोन जागा आर पी आयच्या त्यामध्ये ते आहेत कमल सिंबॉल निवडून आलेल्या आणि अकरा बारा अपक्षांचा त्यांना पाठिंबा होता आणि बी जे पीच्या आपल्या बी जे पीला सरकार बनवण्यासाठी शिवसेनेने जे त्यांचे छप्पन आमदार आहेत त्यांचा पाठिंबा दिल्याशिवाय सरकार बनत नव्हतं त्यामुळं मग मला वाटतं की त्यांनी अशी अड्यामण भूमिका घेतली आणि स्वतःच्या पायावर धोंडा बांधून त्यांनी घेतला आणि चाळीस आमदार हे त्यांना सोडून चाळीस आमदार शिवसेनेचे आणि दहा आमदार अपक्ष असे पन्नास आमदार घेऊन एकनाथ शिंदे बी जे पी सोबत आले